CHANDUR BAJAR तालुक्यात मंगळवारी सायंकाळी 5:45 ते 6 वाजताच्या सुमारास पाऊण तास झालेल्या विजेच्या कडकडाटात पावसात चांदूर बाजार नजीक शिरसगाव बंड परिसरातील टोंपेनगरमधील रहिवासी रामेश्वरराव आठवले यांच्या घरावर वीज कोसळल्याने मोठा अनर्थ टळला. यात रामेश्वर आठवले, पत्नी विद्याताई आठवले किरकोळ जखमी झाल्या, तर घरातील सर्व सामानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शिवाय घरातील विद्युत उपकरणे, फ्रीज, TV, fan सर्व जळाले आहे. चांदूर बाजार तालुक्यात मंगळवारी पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकरी वर्गात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यापूर्वी शहरासह तालुक्यात तुरळक पाऊस झाला होता. मात्र मंगळवारी दिवसभर ऊन तापले होते आणि सायंकाळी 5:45 वाजता अचानक ढग दाटून आले आणि विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस कोसळला. पाऊण तास झालेल्या या पावसादरम्यान नजीकच्या शिरसगाव बंड परिसरातील टोंपेनगरमधील रामेश्वर आठवले यांच्या इमारतीवर अचानक वीज कोसळली. यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी रामेश्वर व विद्या हे दाम्पत्य किरकोळ जखमी झाले. तर यांच्या घरातील फ्रीज, TV, पंखे, विजेचे बल्ब आदी विद्युत उपकरणे पूर्णपणे जळाल्याने त्यांचे 1 ते 1.25 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेत आठवले यांच्या इमारतीवरील टावरची भिंत क्रॅक झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच तलाठी प्रतीक चव्हाण यांनी घटनास्थळाला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. चांदूर बाजार तालुक्यात सोमवारी रात्री 12 ते मंगळवारी दुपारी 12 या 24 तासात 29.6 मिलीमीटर पाऊस झाला. तर तालुक्यात आतापर्यंत एकूण 76.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली.
काल दिनांक 11 जून 2024ला माझ्या घरामध्ये अचानक 6:30 वाजता वीज पडली. त्यामध्ये आम्ही सर्व कुटुंब घरातच होतो. माझ्या घरातली वरची भिंत पूर्ण क्रॅक झालेली आहे. घरामध्ये जे सामान होतं, TV, fridge, 2 पंखे याचं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्या पत्नीला थोडीशी दुखापत झालेली आहे, मला दुखापत झालेली आहे. आम्ही सर्व शॉकमध्ये होतो. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन आम्हाला याचे पंचनामे करावे आणि लवकरात लवकर मदत द्यावी अशी विनंती करतो.